नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेत जात असताना MBBS हे सर्वोत्तम आणि पहिलं प्राधान्य सगळ्या पालकांचं असतं. अर्थात ॲडमिशन प्रक्रियेत जात असताना त्या त्या राज्यामध्ये किंवा अदर स्टेटमध्ये किंवा ऑल इंडियामध्ये मेरिट बेसिसवर ही सगळी प्रक्रिया राबवली जाते. कुठेही डायरेक्ट पैसे भरून ॲडमिशन होत नाही. त्यामुळे जर तुमच्यापैकी कुणालाही असं जर म्हटलं कुणी की आम्ही तुमचं ॲडमिशन करून देऊ, डायरेक्ट तुमची कागदपत्र आमच्या ताब्यात द्या, डायरेक्ट आपण कॉलेजला जाऊन फीज भरू, तर मीडिएटर जे आहेत किंवा जे कन्सल्टंट आहेत त्यांचा रोल काय होऊ शकतो फार फार तर तुमची फीस निगोशिएट करून देणं आणि जे ॲडमिशन आहे ते प्रॉपर लाईनअप करून देणं. अर्थात जेव्हा कधी ॲडमिशन होणार ते ऑनलाईन पद्धतीनंच होणार, हे मात्र आपण सगळ्या पालकांनी लक्षात घ्यायचं आहे. हे सांगण्यामागचं मुख्य कारण असं आहे की बऱ्याच गोष्टी माझ्यापर्यंत आलेल्या आहेत. आता मी त्यांचं नाव घेणार नाही, परंतु खूप कमी बजेट सांगून MBBSच्या संदर्भानं विशेषतः विद्यार्थी व पालकांना जे ते जाळ्यात ओढण्याचे प्रकार सध्या सुरू झालेले आहेत. कारण यावर्षी पेपर फार डिफिकल्ट होता, त्यामुळं जे विद्यार्थी ऑलरेडी एकदा दोनदा रिपीट आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये पालक आणि विद्यार्थी दोघंही या मानसिकतेत आहेत की आता रिपीट करायचं नाही आहे आणि दोनदा तीनदा प्रयत्न केलेले आहेत, तर बाबा आता एवढे प्रयत्न केलेत तर MBBSलाच ॲडमिशन झालं पाहिजे, अशा पद्धतीची मानसिकता त्या त्या विद्यार्थी व पालकांची आहे. या मानसिकतेचा फायदा घेण्याचा प्रयत्न काही ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. म्हणून ही आवर्जून गोष्ट तुम्हाला मी अगदी सुरुवातीलाच या ठिकाणी शेअर केलेली. आणि जर मग असं होत असेल तर ही एक प्रकारची फसवणूक होऊ शकते. त्यामुळं याच्यात आपण अगदी विचारपूर्वक माहिती घेऊनच पुढची पावलं टाकावीत असं मी आवर्जून सांगेल. आता जर मग अशा पद्धतीने ॲडमिशन होत नाही तर नेमके पर्याय काय असतात, तर तुम्हाला सगळं माहिती असेल. जसं की महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया झालेली आहे, त्या ठिकाणी आपल्याला कमी स्कोर असेल तर IQमध्ये जाता येतं. IQमध्ये प्रचंड फीसची मागणी कॉलेजमध्ये होऊ शकते. मग त्याला काय पर्याय आहे, तर कॉलेजची फीस निगोशिएट करून घेता येते आपल्याला. अर्थात महाराष्ट्राचं बजेट फार हायर साईडला आहे, न बोललेलं बरं. मग दुसरा पर्याय असतो की अदर स्टेटमध्ये आपण ॲडमिशन प्रक्रियेत जाणं, जसं की UP असेल, बिहार असेल किंवा कर्नाटक असेल किंवा इतर बरेचसे राज्य आहेत, छत्तीसगड असेल. परंतु आपले मार्क आणि त्या ठिकाणी आपल्या मार्कावर ॲडमिशन मिळतं का याचं गणित थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे. आता बऱ्याचदा यावर्षी UPमध्ये मी पहिल्या राऊंडचं सांगतो, दुसऱ्या राऊंडचं पाहायला वेळच भेटला नाही, कारण बाकी सगळी प्रक्रिया चालू आहे महाराष्ट्राची. पण 314पर्यंत पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळाले आणि कुणीतरी 160 170वाल्या विद्यार्थ्याला आम्हीच देतं की तुमचं आम्ही UPत करून देऊ, होणार नाही. आणि बऱ्याचदा काय होतं, बजेट 70-75 लाख जर सांगितलं गेलं तर मग पालकाला वाटतं ठीक आहे, काय अडचण नाही, आपण करूयात, आपल्या एवढ्या कमी मार्कावर एवढ्या कमी पैशात होतं आहे तर आपण गेलं पाहिजे. आणि सुरुवातीलाच 5-5 लाख रुपये अमाऊंट घेतली जाते, ॲडमिशन होणारच नसतं. शेवटी त्यातले 25%, 50% रक्कम कपात केली जाते की त्यासाठी आम्ही प्रयत्न केले म्हणून आणि उर्वरित रक्कम शेवटी परत दिली जाते. म्हणजे काय, ॲडमिशन होणार नाही हे निश्चितच आहे. फक्त विद्यार्थी व पालकांना एंगेज करून ठेवायचं, काहीतरी प्रक्रिया केली जाते हे दाखवलं जातं, विद्यार्थ्यांचा त्यामध्ये वेळ जातो आणि फायनली पदरात काहीही पडत नाही. म्हणून ब्लाइंडली ट्रस्ट करू नका. माझ्याकडे सुद्धा मी विद्यार्थी पालकांना ॲडमिशन प्रक्रियेसाठी इन्व्हाइट करत असताना मी नेहमी सांगतो, तुम्ही एकदा येऊन मला भेटा, माझ्याशी बोला, प्रक्रिया समजून घ्या आणि मग निर्णय करा. याचं कारणच असं आहे की समजा मी जरी ॲडमिशन करून देणार असलो तरी तुम्हाला ही प्रक्रिया माहिती असणं गरजेचं आहे की नेमकी प्रोसेस काय असेल. नंतर तुम्हाला ही गोष्ट माहीतच नव्हती किंवा कळलीच नाही, हे याच्यातून अडचणी निर्माण होतात किंवा गैरसमज तयार होतात किंवा प्रक्रिया जर तुम्हाला लक्षात नाही आली तर तुमचं नुकसान होतं ॲडमिशनचं. ते होऊ नये म्हणून मी बऱ्याचदा हे आग्रह धरतो की तुम्ही माझ्यापर्यंत या, समजून घ्या आणि ॲडमिशन मग मध्ये आपण मग पुढची प्रक्रिया करूया. आता हे फक्त MBBSला लागू आहे का? तर नाही. हे MBBSसह बाकीचे इतर कोर्सेस आहेत, जसं की BMS असेल, BDS असेल, BHMS असेल, अगदी फिजिओथेरपी असेल, तर या सगळ्या प्रक्रियेसाठी हा विषय लागू आहे. सो जे जे या प्रक्रियेत आहेत, ज्यांना ॲडमिशन करायचं आहे, ज्यांचं बजेट बऱ्यापैकी आहे, मार्क्स कमी आहेत पण ॲडमिशन झालंच पाहिजे असं ज्यांच्या मनामध्ये आहे, त्यांच्या संदर्भाने हा विषय होता. आता जे विद्यार्थी साधारण 1 CR plus budget ठेवू इच्छितात, म्हणजे ज्यांचं बजेट आहे साधारण 200 225च्या आसपास स्कोअर आहे, तर अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यातनं डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन मिळू शकतं. त्यासाठीची जी प्रक्रिया असते ती सगळी आमच्या वतीनं केली जाते आणि फीसही इयरली भरायची असते. त्यामुळे असं जर कुणाचं बजेट असेल तर तिसऱ्या राऊंडच्या संदर्भानं MCचं शेड्यूल ऑलरेडी ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे. ते नेमकं काय आहे ते आपण समजून घेऊया. ऑल इंडिया कोट्यामध्ये MBBS, BDS 15% quota गव्हर्नमेंटच्या संदर्भानं, 100% deemed university, central university, JIPMER, AIIMS या संदर्भानं तिसऱ्या राऊंडच्या संदर्भानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया 29 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. 29 सप्टेंबरपासून 5 ऑक्टोबरच्या दरम्यान ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया होणार आहे. 30 सप्टेंबरपासून 5 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे दुसऱ्या दिवशीपासून चॉईस फिलिंगसुद्धा ओपन होणार आहे आणि या तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट हा 8 ऑक्टोबरला पब्लिश होणार आहे. सो ज्यांचं साधारण 1 CR plus budget आहे आणि भारतभरामध्ये कुठेही ॲडमिशन मिळालं तर जाण्याची मानसिकता आहे, अशा विद्यार्थ्यांनी नक्की आमच्याशी संपर्क करा. त्या विद्यार्थ्यांना आम्ही डीम युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून त्यांचं MBBSचं स्वप्न पूर्ण करून देऊ शकतो. खूप साऱ्या रील्स अशा असतात की जिथं 200 मार्काला 70-75 लाखाचं बजेट दिलं जाते, दाखवलं जाते. प्रत्यक्षात असं पॉसिबल नाही, कारण ज्या ज्या कॉलेजच्या नावानं असे स्टेटस ठेवले जातात, तिथंसुद्धा मी प्रत्यक्ष गेलेलो आहे आणि तिथली पण प्रक्रिया समजून घेतलेली आहे. तर बऱ्याचदा फक्त हे लोकांना आपल्यापर्यंत ओढण्यासाठी किंवा आकर्षित करण्यासाठी हे स्टेटस असतात, त्यातून लोक जोडले जातात. परंतु हे बजेट नंतर वाढतं आणि एकदा तुम्ही एनरोल झालात तर मग तुम्हाला माघार घेता येत नाही आणि मग त्या प्रक्रियेत पुढे जावं लागतं आणि मग बजेट वाढलं की फायनान्शियली क्रायसिस क्रिएट होतात, पालकांची अडचण होते. सो थोडंसं विचारपूर्वक तुम्ही हे सगळे निर्णय घ्यावे असं मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेल. आमच्याशी संपर्क करायचा असेल तर आमचा ऑफिसचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. डीम युनिव्हर्सिटीची विशेषतः ऑल इंडियाच्या संदर्भानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया लवकरच सुरू होते. MBBSच्या ॲडमिशन संदर्भानं जे इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.